नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये मी करण निखाडे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार मंगळवार, दुपारचे जवळपास तीन वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये जाणून घेण्यासाठी आजचा टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघूया आजचा सरासरी टोमॅटोला प्रतवारीनुसार किती बी रेट मिळतोय हे आपण जाऊन बघूच. तत्पूर्वी जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब जर केलं नसेल चॅनलला तर एकदा सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्र बांधवांना एकदा शेअरसुद्धा करा. मित्रांनो, बाजारभाव हे दररोजचे आपण अपडेट देत असतो टोमॅटोचे, त्यामुळं जे बाजारभाव आहे ते रिअल आपण स्वतः मंडीमध्ये जाऊन जे बाजारभाव आहे ते सांगतो. तर मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघूया आजची सरासरी वीस किलोसाठी बाजारभाव काय चालू आहे टोमॅटोचा. नवीन आहे मित्रांनो आर्यमान सुपर क्वालिटी, बघूया काय रेट चालू आहे. का भाव मागितलं काका आज? का भाव मागितलं?
ये काय साडेचारशे पाचशे एकाहत्तर रुपये मागू राहिले. चारशे
चारशे एकाहत्तर रुपये. सेठ जी क्या चालू है आज की मंडी क्या है?
आज मंडी यही है भाई साहब, चार सौ इक्कीस से लेकर पाँच सौ पाँच सौ ग्यारह क्या क्या करा था इक्कीस.
शेतकरी मंडी ए इकडे पाचशे एकाहत्तर रुपये दोन चार वाजले गेले.
ये काय भाव मागितलं?
ते पाच चारशे एकाहत्तर मागे.
कुठला माल आहे काका?
हा नांदूर.
नांदूर मधमेश्वर.
नाही हो, ये ना मा.
हा मार ना, ठीक आहे चालेल. काय भाव मागितलं भाऊ आज?
कसं नाही, साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे. कोणती व्हरायटी कोणती?
अरे माने.
कुठला माल आहे?
जोपू दत्तू कोतवाल.
दत्तू दत्तू काय?
कोणता चॅनल तुमचा?
नवीन माल आहे मित्रांनो आर्यमान. काय भाव मागितलं भाऊ?
पाचशे एकावन्न मागितले, पाचशे.
कुठला आहे माल?
सावरगाव.
सावरगाव. मित्रांनो, सरासरी पाचशे ते साडेपाचशे रुपयेपर्यंतची मंडी आपल्याला दिसते. सध्याची आवक जर बघितली तर दोन लाईनी पूर्ण नाही अजून. सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो, बघू काय भाव मागितलं. काय भाव मागितलं काका?
हा मागितलं किती? पाचशे अकरा.
पाचशे अकरा रुपये. कुठला माल आहे?
धारणगाव बी.
धारणगावचा. किती कुठं चालू आहे साधारण?
हा दुसरा आहे.
ठीक आहे चालेल. काय भाव मागितलं काका?
सव्वा पाचशे.
कुठला आहे माल?
बोयगाव.
भोयगाव. किती कुठं आहे?
चौथा.
व्हरायटी?
आर्यमान.
अरे मा. मित्रांनो, गर्दी बघू शकता तुम्ही मंडीमध्ये आता सध्याची ही परिस्थिती चालू आहे पाचशे ते साडेपाचशे रुपयेपर्यंत मीडियम मध्ये. हा
दोन नंबरच्या गल्लीत गोष्ट
काय भाव दिला भाऊ? काय भाव दिला?
इकडून इकडून पहिलाच गाव आहे. पाचशे एकतीस.
पाचशे एकतीस रुपये. काय भाव मागितला काका आज?
आहे अजून नाही भाव.
काय चालू आहे रेट सरासरी?
चालेल पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे.
आपण मी आलो.
शाहू आहे मित्रांनो, बघू काय भाव मागितले. काय भाव मागितला काका आज?
काय भाव मागितले भाऊ?
पाचशे एक्केचाळीस.
पाचशे एक्केचाळीस. व्हरायटी कोणती?
अरे मग तिसरा.
किती कुठं आहे साधारण? प्लॉटची परिस्थिती कशा आहे आता सध्या?
सध्या बरी.
तरी नंतरचे प्लॉट आहे का जुलैमधले लागवडी, जून जुलै कमी आहे का? ॲव्हरेज कसं आहे यावर्षी मालाचं? ठीक आहे, चालेल.
हा, साडेपाचशे.
साहो आणि आर्यमान आहे मित्रांनो. बघू काय भाव काय भाव मागितलं.
शाहू आहे. गुवाहाटी सहाशे मारला, हा साडेपाचशे.
हा काय भाव मागितला?
हो, साडेपाचशे.
साडेपाचशे. आज कमी मागितलं का? आणि आर्यमान सहाशे रुपये गुवाहाटीला.
सहाशे मारला.
पहिला कुठं आहे का?
पाच सहा.
पाचवा आहे. नवीन माल आहे भाऊ. कुठला माल आहे काका?
सोनेवाडी.
सोनेवाडी ओझर.
ओझर.
ठीक आहे, चालेल. काय रेट चालू आहे काका आज?
आज पाचशे एकसष्ट ला दिलाय आम्ही.
दिला का गुवाहाटी लोकलला?
दिलाय गुवाहाटी नाही, लोकल लोकलला.
कुठला माल आहे?
बोरदोळचा.
अरे व्हरायटी कोणती?
अरे माने.
ठीक आहे, चालेल.
माल पाहून घ्या ना.
मला आता काय काय भाव दिला काका? काय भाव मागितले आज? आत्ता आले का? काय भाव मागितला भाऊ?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. व्हरायटी कोणती?
अरे मान.
कुठला माल?
कातरणी.
मित्रांनो, सरासरीचा विचार करता जर बघितलं तर जवळपास आवक जर बघितली तर साधारणतः दोन लाईनी दोन लाईनी पण पाहिजे तसं पूर्ण अजून गर्दी नाही. तीन वाजलेले आणि जवळपास मार्केटची सुरुवात झालेली. पाचशे ते साडेपाचशे रुपयेपर्यंतच्या आज खरेदी चालू आहे शेत व्यापाऱ्यांची, असं आपल्याला मंडीतून दिसतंय मित्रांनो. दररोजच्यापेक्षा आवकेत जराशी आज बदल आहे, आवक मापात आहे. काल झालेल्या पावसामुळं म्हणजे काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आत्ता पण पावसाला सुरुवात आहे. बघूया आजचं बाजारभाव.
बघितलं ना.
पाचशे एकावन्न रुपये माहिती. कोणती व्हरायटी कोणती?
अरे माने.
लोकल का गुवाहाटी?
गुवाहाटी.
गुवाहाटी दिला का? ठीक. कुठला माल आहे?
लोखंडेवाडी. लोखंडेवाडी.
ठीक आहे सर. दिला का भाऊ?
नाही ना अजून.
काय भाव मागितलं?
पाचशे अक्कावन्न.
पाचशे एक एक्कावन्न.
पाचशे एक्कावन्न.
मित्रांनो, पावसाची सुरुवात झालेली. काय भाव मागितलं भाऊ आज? काय भाव मागितलं?
आज पाचशे साडेपाचशे.
कुठले माल कुठला आहे?
जोपूळ.
गुवाहाटी का मीडियम?
गुवाहाटी.
ठीक. क्या चालू है मंडी, क्या चालू है आज? का आवक यायला सुरुवात झाली मित्रांनो, तुम्ही बघू शकता दोन लाईन इतकी आवक आहे.
काय भाव मागितलं भाऊ? काय भाव मागितलं?
पाचशे
नवीन चालू झाला का? किती कोड आहे?
पाचवा आहे.
काय भाव मागित सरासरी?
साडेपाचशे.
त्याच्यात असेल का? हे किती चाळीस आहे ना? शेजारी शेजारी म्हणजे एकाच गाळ्यात खाली करायचं. हा एस के एस दोन्ही पण. हा हे किती?
पाचशे एकवीस, पाचशे एकवीस साडेपाचशे पर्यंत सरासरीचं मार्केट आहे मित्रांनो आज. काय भाव मागितलं भाऊ?
चारशे एकाहत्तर.
मीडियम आहे. कुठला माल आहे?
आडगाव टप्पा.
व्हरायटी
अरे मा
काय भाव दिला भाऊ? काय भाव मागितलं?
पाचशे साडे साडेचारशे.
शाहू आहे का? काय भाव मागितलं?
पाचशे.
पाचशे रुपये. कुठला माल? चांदवड.
चिंचोशी.
काय भाव मागितलं भाऊ?
साडेपाचशे मागितलं.
कोणती व्हरायटी?
अरे मा अरे मा
नवीन आहे का? गुवाहाटी का लोकल?
लोकल लोकल.
काय भाव मागितलं भाऊ? साडेपाचशे.
एकाहत्तर बोलाय.
बर, कुठं आहे कुठं?
कुठे गाळा माहिती आहे का? दोन नंबर संडास आहे ना तो.
हां, म्हणे आपल्याला आम्हाला चालेल म्हणे, मिडियम टिपका बिपका काहीच नाही. म्हणलं बरं चालेल, ओके.
नाही गुवाहाटीत चालला तर मग हे घे, तुला कवड्याचं परत येणार नाही. हा
नाही, हा तिथं तिथं गेलं बी तर वीस रुपये, दहा रुपये, दहा रुपये कमी करते.
नाही नाही, हे बा, हे बा गुवाहाटीचं देतो. किती आहे?
तो नव्वद आहे.
दिली का?
आता चालू.
एक एकसष्ट करा, पंचावन्न करा.
एक आहे ना बाजार आहे ना, तुम्ही हाताखाली करून याल ना तेव्हा पाहायचं. मग या बाजार आज आहे ना, मार्केट डाऊन होणार आहे.
नाही नाही, ते करू. तिकडून दोन नंबर संडास जाऊन.
काय भाव मागितलं भाऊ आज?
साडेपाचशे.
साडेपाचशे. मित्रांनो सरासरी जवळपास तीन सव्वा तीन वाजले आणि आत्ताच्या अपडेट देतोय मित्रांनो तुम्हाला. जवळपास आवकेचा विचार करता आवक जवळपास दोन लाईनी झालेली आहे आणि आवक यायला आता सुरुवात झालेली आहे. जवळपास बाजारभावाचा विचार करता सरासरी साडेचारशेपासून तर साडेपाचशे रुपयेपर्यंत लोकल चालू आहे. गुवाहाटी जर बोललं तर साडेपाचशेच्या पुढं गुवाहाटी चालू आहे मित्रांनो आता सध्या. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.